नमस्कार, master kitchen queen मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर पुन्हा एका छानशा recipe सोबत तुमच्या भेटीला आलेली आहे. चला तर मग पटकन recipe ला सुरुवात करूयात. तर आज आपण आपल्या मास्टर किचनमध्ये एक आगळा वेगळा अगदी गुणकारी, आरोग्यासाठी अगदी पौष्टिक असणारा असा एक लोणचं तयार करणार आहोत. तर आज आपण आपल्या मास्टर किचनमध्ये जो लोणचं तयार करणार आहोत तो कवटापासून तयार करणार आहोत. तर बघताच बऱ्याच जणांच्या लक्षात आलं असेल की हा लोणचं कवटापासून तयार केलेला आहे, पण बऱ्याच जणांना अजून देखील कवट काय असतं हे देखील माहिती नाही. तर शहरामध्ये कवटाचं झाड किंवा फळ आपल्याला बघायला तर मिळतच नाही आणि सोबत आपल्याला हे खायला देखील मिळत नाही. पण ग्रामीण भागातनं जे कोणी हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी हे फळ खाल्लेलं असू शकतं किंवा यापासून चटण्या तयार करून देखील खाल्ल्या असतील आणि या फळाची चव कशी असते हे देखील त्यांना माहिती असतं आणि खूप चवदार असं हे फळ आहे. जितकं ते टेस्टी असतं तितकंच ते गुणकारी आहे. तुम्ही संधिवात असेल, पोटाचे काही विकार असतील, पित्त असेल किंवा मूळव्याध असेल, अशा बऱ्याचशा आजारावरती तर हे कवट उपयोगी पडतं. आणि अशी बरीचशी आजारं आहेत, तर 250 ते 300 आजारं असतील ज्यावरती हे कवटच नव्हे तर कवटाचं संपूर्ण झाड आपण उपयोगी आणू शकतो. त्यामुळे नक्की एकदा याच्याविषयीची माहिती तुम्ही जाणून घ्या, कारण ही माहिती जर मी या ठिकाणी सांगत बसले तर संपूर्ण दिवस देखील कमी पडेल. तर आणखी जास्तीचा वेळ न घेता पटकन recipe ला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी बघू शकता कवटाचं फळ म्हणजे कवट अशा पद्धतीने असतं. आता हे पिकलेलं फळ मी घेतलेलं आहे. आता हे पिकलेलं आहे की नाही कसं ओळखायचं, तर त्या फळाची देठाकडची जी बाजू असते ती थोडीशी नाकाजवळ घ्यायची आणि त्याच्यातनं जर अगदी छान असा वास येत असेल तर समजून घ्यायचं की हे कवट पिकलेलं आहे. तर या ठिकाणी 2 कवट घेतलेले आहेत आणि हे पिकलेली कवटं मी घेतलेली आहेत. तर ही आता मार्केटमध्ये बऱ्याचशा ठिकाणी विकायला येतात, कारण ते हिवाळ्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर शहरामध्ये देखील काही ठिकाणी ही विकली जातात. जर तुम्हाला मिळत असतील तर आवर्जून घ्या, कारण वर्षातनं एकदा जरी तुम्ही या फळाचा जर चटण्या किंवा लोणचं तयार करून त्याचा जर तुम्ही उपयोग आपल्या आहारात केला तर मात्र वर्षभरासाठी छोट्या मोठ्या आजारांपासून दूर राहाल. तर या ठिकाणी बघू शकता मी दाखवल्याप्रमाणे हे कवट अशा पद्धतीने फोडून घेतलेलं आहे आणि आतमध्ये अगदी मस्त असं पिकलेलं त्याचा गर आहे. आता हा गर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता अगदी सुंदर असा रंग दिसत आहे. म्हणजे हे कवट छान पिकलं गेलं की अशा रंगावरती ते आपल्याला दिसतं आणि हे थोडंसं कच्चं असले की थोडासा रंग देखील वेगळा असतो. तर या ठिकाणी छान पिकलेलं कवट आपण घेतलेलं आहे म्हणून त्याचा रंग देखील सुंदर आहे. आता हे संपूर्ण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता बऱ्याच वेळा ज्यावेळेस कवटाच्या चटण्या किंवा लोणचं तयार केला जातो त्यावेळेस मात्र त्याच्यामध्ये असणाऱ्या बिया किंवा कवटाच्या शिरा, म्हणजे आतमध्ये तुम्ही बघू शकता जे मी हाताने या ठिकाणी काढून दाखवत आहे, ज्या अशा पद्धतीने ह्या शिरा असतात त्या काढून फेकल्या जातात. पण या ठिकाणी मी असं काहीही करणार नाही. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की या झाडाचा प्रत्येक भाग हा आपल्याला गुणकारी असतो, पौष्टिक असतो. त्यामुळे या ठिकाणी मी बिया देखील घेतलेल्या आहेत आणि त्या बिया लोणचामध्ये किंवा चटणीमध्ये अगदी छान लागतात, मस्त अशी त्याची चव येते.
त्यामुळे तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही त्या शिरा किंवा बिया काढून फेकल्या तरी देखील चालतील, पण शक्यतो त्या बिया तुम्ही न काढता जर यापासून लोणचं तयार केला तर तो अगदी छान तयार होईल आणि चवीला देखील मस्त लागेल. दुसरं कवठ देखील मी फोडून घेतलेलं आहे आणि हे थोडंसं गाभोळं म्हणजे अगदी अर्धवट पिकलेलं आहे, त्यामुळे त्याचा रंग देखील थोडासा वेगळा आहे. तर दोन्ही कवठ फोडून घेतलेले आहेत आणि त्याचा संपूर्ण गर मी या ठिकाणी काढून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपण यासाठी लागणारा एक मसाला तयार करून घेणार आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीने हा मसाला मी तयार करून दाखवत आहे आणि अशा पद्धतीने जर मसाला तयार करून हा कवठाचा लोणचं तयार केला तर चवीला अगदी चवदार लागतो, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. तर आता लोणचाचा मसाला तयार करण्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवून घेतली. कढई छान गरम झाली की त्यामध्ये घालूयात 1 चमचा जिरे, त्यानंतर घालूया अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा बडीशोप आणि या ठिकाणी गॅसची फ्लेम अगदीच मी कमी ठेवलेली आहे. हे मसाले अगदी मिनिटभर आपण परतून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही अर्धा चमचा मेथीदाणे घातले तरी देखील चालेल. आता शेवटी या ठिकाणी आपण घालणार आहोत मोहरी किंवा मोहरीची डाळ. तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार 4 ते 5 चमचे जर आपल्या घरातली म्हणजे आपण तडक्यामध्ये जी वापरतो, फोडणीसाठी जी वापरतो ती मोहरी घातली तरी देखील चालेल. माझ्याकडे लोणचासाठी वापरणारी जी मोहरीची डाळ असते ती डाळ होती, ती या ठिकाणी मी वापरलेली आहे. तर मी 4 ते 5 चमचे मोहरीची डाळ या ठिकाणी मी घातलेली आहे. अगदी मिनिटभर गव्हाळ गव्हाळ असं आपण हे परतून घेणार आहोत. तर या ठिकाणी 1 मिनिटभर आपण हे मसाले परतून घेतलेले आहेत आणि 1 मिनिट झाल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. आता हे सर्व मसाले आपण छानपैकी थंड करून घेऊयात आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालून जाडसर असं आपण याचं एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी तीच कढई पुन्हा मी गॅसवर ठेवून घेतली आणि त्यामध्ये घालूयात 4 चमचे तेल. तेल छान कडकडीत असं गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालं की गॅस लगेचच मी बंद केलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये घालणार आहोत 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आणि हा लसूण अगदी मस्त असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण याला या तेलामध्येच परतून घेणार आहोत. तर कढई गरम आहे, सोबत आपलं तेल देखील कडकडीत छान गरम आहे आणि गॅस बंद जरी असला तरी देखील हा लसूण छान असा क्रिस्पी तयार होतो. तर हा लसूण अशा पद्धतीने क्रिस्पी करून जर आपण या लोणचामध्ये वापरला तर आपला कवठाचा लोणचं अगदी चवदार, चटपटीत आणि अगदी मस्त खमंग असा तयार होतो आणि त्यामुळे लहान मोठ्यांना सर्वांना आवडतो. तर आपला लसूण छानपैकी मस्त असा क्रिस्पी झालेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर सुरुवातीला या ठिकाणी मी घालत आहे 1.5 चमचा लाल तिखट म्हणजेच मिरची पावडर. तर हे घरगुती लाल तिखट आहे, तुम्ही त्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हा लोणचं लहान मुलं देखील आवडीने खातात, त्यामुळे लहान मुलांसाठी तिखटाचं प्रमाण मी या ठिकाणी कमी ठेवलेलं आहे. सोबतच थोडंसं हिंग देखील यामध्ये घातलेलं आहे. अर्धा चमचा हळद देखील घालून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये घालूयात मिक्सरला बारीक करून घेतलेला मसाला. तर या ठिकाणी बघू शकता अगदीच बारीक किंवा जाडसर न ठेवता अशा पद्धतीने हा मसाला मी मिक्सरला काढून घेतलेला आहे. तर संपूर्ण मसाला या ठिकाणी मी घातलेला आहे. आता हा लोणचं मी कमी क्वांटिटीमध्ये तयार करत आहे, त्यामुळे या ठिकाणी मी अगदी अर्धा ते 1 चमच्याचं प्रमाण घेऊन हा मसाला तयार केला आहे. तुम्ही कवठाचा लोणचं जर वर्षभर टिकेल एवढ्या प्रमाणात तयार करत असाल तर मसाला देखील त्याच पद्धतीने जास्त क्वांटिटीमध्ये तुम्हाला घ्यावा लागणार आहे. आणि या ठिकाणी आता हे मसाले सर्व घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण छान त्याला मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत आपला कवट. तर कवटाचा गर संपूर्ण आपण यामध्ये घालून घेऊयात आणि मसाल्यामध्ये छानपैकी अगदी व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत, म्हणजे मसाला सगळीकडे व्यवस्थित लागला जाईल आणि आपला लोणचं अगदी छान असा चवदार तयार होईल. त्या ठिकाणी मी गर घालून घेतला. आता याला मिक्स करून घेऊयात. आता या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यासाठी मी कमी क्वांटिटीमध्ये हा लोणचं तयार केलेला आहे, पण तुम्ही जर वर्षभर पुरेल एवढा जर हा लोणचं तयार करत असाल तर मात्र या ठिकाणी महत्त्वाची काळजी घ्यायची आहे, ती म्हणजेच या लोणचाला कुठेही पाण्याचा अंश देखील लागता कामा नये, नाहीतर यामध्ये जर पाण्याचा थेंबही पडला तरी हा लोणचं खराब होऊ शकतो. तर या ठिकाणी कवटाचा गर आपण मसाल्यामध्ये छानपैकी मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर शेवटी घालणार आहोत यामध्ये मीठ. तर चवीपुरतं मीठ या ठिकाणी मी घातलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत आणि या ठिकाणी आपला हा लोणचं तयार झालेला आहे. आता यामध्ये आंबटपणा आहे, तिखटपणा आहे, सोबतच मसाल्यांचे फ्लेवर्स आहे, लसणाचा खमंगपणा आहे. आता याला आणखी चवदार करण्यासाठी आणखी एक महत्त्वाचा जिन्नस आपण या ठिकाणी घालणार आहोत. आणि हे जिन्नस घातल्यानंतर आपला जो पदार्थ आहे म्हणजे हा लोणचं आहे, या लोणचाची चव दुप्पट वाढते आणि तो पदार्थ म्हणजेच गूळ. तर 2 ते 3 चमचे गूळ मी अशा पद्धतीने किसून बारीक करून घेतलेला आहे आणि तो या ठिकाणी मी आपल्या लोणचामध्ये घातलेला आहे. गूळ घातल्यामुळे आपला लोणचं मस्त असं आंबट, गोड, तिखट असं छान तयार होतो, चटपटीत तयार होतो. तर तुम्ही देखील ज्यावेळेस कवटाचा लोणचं किंवा चटण्या तयार कराल त्यावेळेस मात्र आवर्जून त्यामध्ये गुळाचा वापर करा, त्यामुळे आपल्या चटण्या किंवा आपलं लोणचं अगदी भन्नाट आणि मस्त चवदार तयार होतो. तर शेवटी लोणचामध्ये गूळ घालून झाल्यानंतर तो छानपैकी मिक्स होईपर्यंत मी हा लोणचं परतून घेतलेला आहे. आणि जसजसं आपण याला मिक्स करत आहोत आणि ते थंड होत आहे तसतसं या ठिकाणी आपलं लोणचं तेल सोडत आहे. अगदी छान असा मस्त दिसण्यासाठी देखील आणि चवीला देखील हा लोणचं तयार झालेला आहे. तर बघू शकता रंग देखील छान आलेला आहे आणि अगदी चटपटीत हा लोणचं अगदी कमी वेळेमध्ये आणि अगदी कमी साहित्यात आपण तयार केला. तर नक्की ट्राय करा आणि वर्षातनं एकदा तरी या कवटाच्या लोणचाचा वापर तुमच्या आहारामध्ये करा, त्यामुळे नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि बघू शकता अगदी मस्त असा चटपटीत लोणचं आपला तयार झालेला आहे. तर लहान मोठ्या सर्वांना आवडणारा, अगदी गुणकारी असा, बघता क्षणी पटकन खावासा वाटणारा, अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारा हा लोणचं आज आपण आपल्या मास्टर किचनमध्ये तयार केला. तर नक्कीच तुम्हाला आजची recipe आवडली असणार, तर नक्की ट्राय करा. आणि आज आपण आपल्या मास्टर किचनमध्ये तयार केलेला हा कवटाचा लोणचं तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला कळवायला मात्र विसरू नका. तर मस्त अशा भन्नाट रेसिपींसोबत पुन्हा आपण भेटणार आहोत. तर त्याआधी आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सोबत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि सोबतच त्याचं बेल आयकॉन देखील क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक recipe चा अपडेट्स तुम्हाला मिळत जाईल. तर पुन्हा भेटू एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.